नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी मार्गावर भीषण अपघात झाला आहे. संपूर्ण परिसर या अपघातानं हादरून गेला होता. कंटेनरच्या जबर धडकेत नवापूर आगाराची बस अक्षरशः चेंदामेंदा झाली. ट्रकचा अँगल थेट बसमध्ये घुसल्यानं बसचा संपूर्ण पुढील भाग उद्ध्वस्त झाला. वाकडे तिकडे झालेले लोखंडी भाग आणि चिरडलेली केबिन पाहून अंगावर काटा आणणारे दृश्य निर्माण झाले होते. या अपघातात नवापूर आगाराची बस क्रमांक एम एच चौदा एकोणावीस सत्तावन्न चालवत असलेले चालक महेंद्र लाजा गावित, राहणार जामनपाडा, यांचा कॅबिनमध्ये पाय अडकला होता. तर अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत अथक प्रयत्न करून त्यांना बसमधून बाहेर काढले. बस वाहक संतोष बारसू सोंडे यांना पायाला व डोक्याला गंभीर दुखापती झाल्या आहेत. जामनपाडा येथील सरपंच प्रियंका गावित यांचे बंधू मनोहर गावित यांनी माणुसकीचे दर्शन घडवत खाजगी वाहनातून जखमींना तातडीनं विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. बसमध्ये एकूण पंधरा प्रवासी प्रवास करीत होते. नवापूर तालुका, चिंचपाडा, नवापूर शहर, साक्री तालुका तसेच सुरत, दहिवेल आणि सटाणा येथील प्रवाशांचा समावेश असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.